पोळ्याला फोडलेल्या नारळाचे किंवा घरात कधी एक दोन नारळ असतील तर त्या नारळांपासून तुम्ही जर हे मिनी लाडू बनवाल ना तर या लाडूचे दिवाने व्हाल. खरंच हे एकदम तोंडात ठेवलं की विरघळतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. म्हणजे सगळ्या लाडूमध्ये किंवा मिठाईमध्ये नारळाची मिठाई किंवा लाडू सगळ्यात सोपे आहे. यात पाक वगैरे बनवायचे झंझट लागत नाही. तसेच हे खूप झटपट देखील होतात आणि हे लाडू कुणीही सहज बनवू शकतं. तसेच हे लाडू लहान मुलांना तर जबरदस्त आवडतात बरं.
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर लवकरच बैल पोळा येतो, त्यामुळे माझ्या सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता बैल पोळा म्हटलं की आमच्याकडे तरी खूप सारे नारळ फोडतात. प्रत्येक देवदेवतांना आमच्याकडे सेपरेट सेपरेट नारळ फोडलं जातं आणि असे खूप नारळ साचतात. शेवटी प्रश्न पडतो या सगळ्या नारळांचं करायचं तर करायचं काय? त्यावेळी तुम्ही आजची आपली ही रेसिपी ट्राय करू शकता. या नारळापासून आजचे आपले हे मिनी लाडू तुम्ही बनवू शकता, कारण लगेचच नंतर लागूनच गौरी गणपती वगैरे असतात, तेव्हा या नारळाचा वापर करून तुम्ही हे मिनी लाडू बनवून ठेवू शकता आणि गौरी गणपतीत घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी प्रसाद म्हणून ते वाटू शकता, जेणेकरून नारळही वाया जाणार नाही आणि त्याचा प्रसाद म्हणून एकदम योग्य वापर होईल. तसेच तुम्ही या नारळाचं डेसिकेटेड कोकोनट देखील बनवून ठेवू शकता, त्याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती आहे. नारळाची बर्फी देखील बनवू शकता, करून तुमच्या नारळाचा योग्य वापर होईल आणि नारळ वाया जाणार नाही. तर लगेच आपण रेसिपी पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर लगेच हे नारळाचे मिनी लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया.
तर हे ओल्या नारळाचे मिनी लाडू बनवण्यासाठी आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ आपल्याला फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचं वरचं जे कवच असतं ना ते कवच काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर नारळाच्या वरची जी काळपट कलरची साल असते ना ही वाली, ही आपल्याला काढून घ्यायची आहे चाकूने किंवा पिलरच्या मदतीने. आणि त्यानंतर नारळाचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता या नारळाचा आपल्याला किस बनवायचा आहे, चव बनवायचा आहे. त्यासाठी आता मी थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात हे तुकडे घालून घेते आणि याला छान बारीक करून घेते. नारळाचा किस आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे, एकदम डेसिकेटेड कोकोनटसारखा. आणि त्यानंतर हा लगेच मोजून घ्यायचा आहे. मोजून घेताना हा आपल्याला छान दाबून दाबून भरून घ्यायचा आहे आणि कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. आता हा दीड कप नारळाचा किस आहे, छान दाबून मोजून घेतलेला आहे मी, कारण या चवनुसारच आपलं बाकीचं साहित्य ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही कितीही नारळ घ्या, परंतु हा चव असा मोजून घ्या. आता लगेच ही कढई गॅसवरती ठेवून गॅस चालू केलेला आहे मी. आता हा चव आपल्याला एक ते दीड मिनिट फक्त परतवून घ्यायचा आहे, जास्त याला परतवायची गरज नाही. आणि त्यानंतर लगेच यात आपल्याला दूध घालायचं आहे. आता हे लाडू मी ओल्या नारळापासून बनवते, पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनटपासून देखील बनवू शकता. फक्त आपल्याला त्यात दूध जास्त घालायचं आहे. इथे मी दीड कप चवसाठी पाऊण कप दूध घातलेलं आहे. तिथे तुम्ही दीड कप डेसिकेटेड कोकोनटसाठी एक कप दूध घालू शकता. त्यामुळे हे मिश्रण छान सॉफ्ट होईल आणि त्यामुळे लाडूही छान मऊसूत होतील, खायलाही छान लागतील. आता हा चव आपल्याला दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून कोरडं होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं आहे, नाहीतर हा चव कोरडा होऊन खाली लागू शकतो, कढईला चिटकू शकतो. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकाल एकदम कोरडे झाले आणि कढईला चिटकायला सुरुवात झाली. तर ह्या स्टेजला आपल्याला यात पाऊण कप साखर घालायची आहे. साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता साखर यात व्यवस्थित मिक्स झाली की परत हे थोडंसं आता मिश्रण ओलसर होईल, त्यामुळे परत हे आपल्याला थोडंसं कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जेवढं छान सॉफ्ट होईल ना तेवढे आपले लाडू खायला छान लागतात. त्यामुळे दुधाचं प्रमाण आपल्याला अजिबात कमी ठेवायचं नाही आहे. आता साखरेला पाणी सुटले, हे मिश्रण थोडंसं ओलसर झालंय, तर याला आता आपल्याला एकदम लो फ्लेमवरती थोडंसं कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि इतपत. आता आपल्याला थोडीशी फ्लेवरसाठी इलायची पावडर घालायची आहे आणि one fourth cup milk powder घालायची आहे. यामुळे लाडूला टेस्टही छान येते आणि बाइंडिंग देखील छान येते. मिल्क पावडर आता आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पण जर आता तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तरी देखील काहीही हरकत नाही. हे मिश्रण तुम्हाला अजून थोडा वेळ जास्त शिजवून घ्यावं लागेल. मिल्क पावडरमध्ये गुठळ्या राहता कामा नयेत, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोड्या वेळ गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मिश्रण कढई सोडेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे लाडू बिना रंगाचे बनवायचे असेल तर यात रंग नाही घातला तरी चालेल. यात मी थोडासा लाल कलर घालते, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तो कलर यात घालू शकता. तसेच यात साजूक तूप घालायचं आहे एक चमचा आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कढई सोडेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे लाडू तुम्ही मल्टी कलरचे देखील बनवू शकतात बरं, खूप छान दिसतात. कलर आपला व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि छान रेड कलर आलेला आहे. आता मिश्रणाने छान कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण मिश्रण झालंय की नाही चेक करूयात. तर थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की त्याचा असा गोळा वळतोय का चेक करायचा आहे. तसेच मिश्रण हाताला देखील चिटकत नसेल तर मिश्रण परफेक्ट झालं असं समजावं. आता लगेच गॅस बंद केला आहे मी. मिश्रण एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता मिश्रण थंड झाल्यावरती आपल्याला याचे एक समान गोळे बनवायचे आहे, त्यामुळे एक चमच्याचा अंदाज घेऊन एकसारखं मिश्रण काढून घ्यायचं आहे थोडं थोडं. आणि त्यानंतर त्या काढलेल्या मिश्रणापासून आता आपल्याला याचे गोल गोल गोळे बनवायचे आहे, लाडू बनवायचे आहे. अशा प्रकारे लाडूचा आकार तुम्हाला आवडेल तसा तुम्ही ठेवू शकता. तसेच तुम्हाला जर मोठे लाडू बनवायचे असेल तर तुम्ही मोठे देखील बनवू शकता. हे मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाहीये आणि आपले लाडू अजिबात रेललेले नाहीयेत, तुम्ही पाहू शकाल. आता हे लाडू तुम्ही असेच देखील डब्यात भरून ठेवू शकता किंवा याला डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळून घेऊ शकता. यामुळे लाडू अजून छान आकर्षक दिसतात. प्लेटमध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतले मी आणि त्यात असे चार पाच चार पाच लाडू असे आपल्याला घोळवून घ्यायचे आहे. किती सुंदर दिसत आहे हे लाडू तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. रंग घातल्यामुळे मुलांना हे लाडू खूप जास्त आवडतात. सहसा व्हाईट कलरचे लाडू मुलं खात नाही, पण असे रंगीबेरंगी लाडू दिसले तर मुलं खूप आवडीने खातात. त्यामुळे तुम्ही एकाच कलरचे बनवण्याऐवजी मल्टी कलरचे देखील हे लाडू बनवू शकता किंवा मग काही व्हाईट आणि काही रंगीबेरंगी असे लाडू देखील तुम्ही बनवू शकता. आता हे सर्व लाडू मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळून घेते.
आणि प्लेटमध्ये काढून घेते. तसेच आता फक्त लाडू बनवण्याऐवजी तुम्ही याला वेगवेगळा आकार देखील देऊ शकता बरं. असा लंबगोल आकार देखील देऊ शकता. अशा प्रकारे खूप छान दिसतो हा आकार देखील, तुम्ही पाहू शकाल, एकदम गुलाबजामुनसारखे वाटतंय. आता काही मिश्रणाला मी असा लंबगोल आकार दिलाय तर काही असे गोल लाडू बनवलेले आहे. किती सुंदर दिसत आहे हे तुम्ही पाहू शकाल आणि खूपच सॉफ्ट झालेलं आहे बरं. अगदी जिभेवर ठेवलं तर विरघळतील असे. तोडून देखील दाखवते मी तुम्हाला. खूपच छान मऊसूत आणि जिभेवर विरघळणारे लाडू आपले तयार झालेले आहे. तुम्हीही तुमच्याकडे पोळ्याला नारळ फोडत असतील तर त्याचा असा वापर करू शकता, जेणेकरून नारळाचा देखील उपयोग होईल आणि गौरी गणपतीत घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील प्रसादाचं काम होऊन जाईल. आता हे लाडू डब्यात भरून तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि फ्रीजमध्ये तर हे दोन ते तीन महिने आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.